अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर धडक कारवाई करा, वंचित बहुजन आघाडीने प्रांत अधिकाऱ्यांना दिले निवेदन. याबाबत सविस्तर वृत्त असे की शिरपूर तालुक्यात अवैध वाळू तस्करांचा धुमाकूळ सुरू असून त्यात सामान्य नागरिकांना नाहक आपल्या जीवास मुकावे लागते. दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी तालुक्यातील अर्थेतील विवाहितेस बाळदे शिवारात अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरने धडक दिल्याने त्यात त्यांचा जागीच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती मिळताच संतप्त जमावाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरला आग लावीत आपला रोष संताप वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर काढला. पण आज पावेतो त्या महिलेस धडक देत जीवे ठार मारणारा ट्रॅक्टर चालक पोलिसांच्या हाती लागला नाही. ही बाब शासन प्रशासनासाठी लाजीरवाणी आहे. तसेच अवैध वाळू तस्करी करणारे काही ट्रॅक्टर हे विना आर टी ओ परवानाधारक असून ते ट्रॅक्टर अवैध वाळू तस्करी करणाऱ्या मालकाच्याही नावावर नसल्याची बाब समोर आली आहे. तसेच त्या वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टर चालकाकडे ते ट्रॅक्टर चालवण्याचा वैध परवाना नाही, तरी अशा वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर मालक व चालक यांच्यावर धडक मोहीम राबवून कारवाई करावी. जर शासन प्रशासनाने अवैध वाळू तस्करी करणाऱ्या ट्रॅक्टरवर कारवाई केली नाही तर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल व याची सर्वस्वी जबाबदारी शासन प्रशासनाची राहील, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. यावेळी निवेदन देताना वंचित जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर मनोहर वाघ, तालुकाध्यक्ष अर्जुन वाघ, तालुका उपाध्यक्ष ज्ञानेश्वर भील, करण खैरनार व पदाधिकारी उपस्थित होते.
ही मागची जी घटना घडली
हं.
गिधाड्याला, आम्ही काल त्यांच्याकडे गेलो होतो.
हं.
तरी जे वाळू वाहतूक करणारे, अवैध वाळू वाहतूक करणारे यांचा अक्षरशः धुमाकूळ आहे आणि यांचे जे ट्रॅक्टर वगैरे त्याचे मालक पण नसतात किंवा मालक असतील तर त्यांच्या नावावर राहत नाही.
हं.
वाहतूक करणारे जे ड्रायव्हर आहेत त्यांच्याजवळ परवाने राहत नाही आणि ते असे जर झालं त्यांच्यावरती गुन्हा दाखल होतो, ते मिळून येत नाही. बरं, त्यांच्या संबंधितला ज्याचा ॲक्सिडेंट झाला आहे त्याला काही बेनिफिट मिळावं ते पण शक्य होत नाही.
हं.
असे अवैध विनापरवाना ड्रायव्हर आणि ट्रॅक्टर मालक, तर त्याच्याविषयी थोडंसं काल आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, अक्षरशः त्यांना म्हणजे कुठलाच त्याला बेनिफिट मिळणार नाही त्या कुटुंबाला.
ठीक आहे, करतो आम्ही. करतो करतो. कुटुंबाला का?
वीस तारखेला मुलीचं लग्न आहे त्यांचं.
ठीक आहे, लावतो मी पोलीस वगैरे सगळ्यांना
बघा सर तेवढं काळजी.
करतो.